श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आजचा प्रवचनाचा विषय आहे श्रीमद भगवद्गीता सोप्या भाषेत. ही नवीन मालिका चालू करत आहे. भगवद्गीतेवरती प्रवचन हा विषय आहे. भगवद्गीता आपणा सर्वांना माहीत आहे. भगवद्गीता सोप्या भाषेत म्हणायचं की गीता ही श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितली आहे. युद्धाच्या प्रसंगाच्या, महाभारताचं युद्ध ज्यावेळेस झालं त्या सुरुवातीला प्रसंगामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी अर्जुनाला ही गीता सांगितलेली आहे. या भगवद्गीतेमध्ये 18 अध्याय आहेत आणि 700 श्लोक आहे. गीता ही मूळ संस्कृत भाषेत आहे आणि या संस्कृत भाषेचं रूपांतर किंवा टीका ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये केलेली आहे प्राकृत भाषेमध्ये. ज्ञानेश्वरीमध्ये 9023 श्लोक आहेत. सर्वसामान्य मनुष्याला संस्कृत समजत नाही, म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी प्राकृत भाषेमध्ये ही टीका लिहिलेली आहे गीतेवरती. आता गीता काय आहे? गीता हे उपनिषदाचा सार आहे, ब्रह्मविद्या आहे आणि योगशास्त्र पण आहे. म्हणजे गीतेमध्ये या तिन्ही गोष्टीचा समावेश आहे. योगशास्त्राचा अभ्यास आहे, ब्रह्मविद्या सांगितलेली आहे आणि उपनिषदाचा सार आहे. प्रत्येक अध्यायाच्या शेवटी असं लिहिलं जातं, इति श्रीमद्भगवद्गीता उपनिषत्सु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे. म्हणजे श्रीकृष्ण महाराज आणि अर्जुनाचा संवाद ही महाभारताच्या युद्धाच्या सुरुवातीला जो झाला त्या प्रसंगाचं वर्णन <clears throat> ही गीतेत आहे. श्रीकृष्ण महाराजांनी अर्जुनाला जो उपदेश केला, प्रसंग असा आहे, महाभारताच्या युद्धाला तोंड फुटलेलं आहे, दोन्हीकडचे सैन्य युद्धासाठी तयार आहेत. एका भागाला म्हणजे पांडवाचं सैन्य आहे, एकीकडे कौरवाचं सैन्य आहे. पांडवाचं सैन्यामध्ये 7 अक्षौहिणी सैन्य आहे आणि कौरवाच्या सैन्यामध्ये 11 अक्षौहिणी सैन्य आहे. आणि हे दोन्ही सैन्य समोरासमोर युद्धासाठी तयार आहेत. इकडे पांडवाच्या सैन्यामध्ये अर्जुन आहे, रथात बसलेला आहे आणि श्रीकृष्ण महाराज अर्जुनाचं सारथ्य करत आहे. म्हणजे रथ हाकण्याचं काम अर्जुनाच्या रथाचं हाकण्याचं काम श्रीकृष्ण महाराजांनी आपल्याकडे घेतलेलं आहे. असा तो प्रसंग आहे. युद्धाचा शंख वाजवला गेलेला आहे. प्रथम भीष्माचार्यांनी युद्धाचा शंख वाजवला, म्हणजे याचा अर्थ असा की युद्धाला प्रारंभ झालेला आहे. त्यावेळेस अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला का म्हणतात, हे श्रीकृष्णा, असं कर म्हणे, माझा रथ आहे ह्या दोन्ही सैन्याच्या मध्यभागी घेऊन जा, म्हणून मग तिथे गेल्यानंतर मग मी दोन्ही सैन्याचं अवलोकन करेल आणि मला पाहायचं आहे म्हणे की या युद्धासाठी कोण कोण आलेले आहेत, कोणाबरोबर मला युद्ध करायचं आहे. अशा प्रकारची भाषा ज्यावेळेस अर्जुन श्रीकृष्णाला म्हणतात त्यावेळेस श्रीकृष्णाने काय केलेलं आहे, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी हा अर्जुनाचा रथ नेऊन उभा केला. अर्जुनाने पाहिलं दोन्ही सैन्याकडे, त्यांना काय दिसलं? त्या सैन्यामध्ये त्यांना दिसले की पितामह आहेत, गुरु आहेत, नंतर कुलगुरू आहेत, वडील आहेत, मामा आहेत, चुलते आहेत, पुतणे आहेत, भाऊ आहेत, बंधू आहेत. अशा प्रकारचे आपले आप्तवर्ग त्यांना दोन्ही सैन्यामध्ये दिसले. असं दिसल्यानंतर त्यांना फार अर्जुनाला विषाद आला, म्हणजे फार दुःख वाटलं की काय म्हणे या युद्धासाठी मला कुणा कुणाबरोबर लढावं लागेल, की माझ्याच लोकाबरोबर मला लढावं लागणार आहे. काही झालं तरी कुणाचा जरी विजय झाला, आमचा पांडवाचा विजय हो किंवा कौरवाचा विजय हो, कोणाचा जरी विजय झाला तरी माझे आप्तवर्गच मरणार, माझ्या आप्तवर्गाचीच हानी होणार, माझे बंधू, माझे सखे, माझे मामा, माझे चुलते, माझे गुरु, माझे सर्व असे आप्तवर्ग जे आहेत त्याचीच हानी होणार आहे. काय म्हणे मग युद्ध कशासाठी करायचं?
हे युद्ध नाही टाळता आलं असतं का? अशा प्रकारची ती भाषा तो अर्जुन भाषा बोलू लागला. आणि त्याचे मोठ्या भाषेत म्हणायचं तर हातपाय गळाले, हातपाय गळाले, घसा कोरडा पडला, अंग थरथर कापू लागलं आणि रोमांच उभा टाकलं, असं गीतेमध्ये वर्णन आलेलं आहे. अर्जुनाची अवस्था फार बिकट झालेली आहे. अर्जुनाला फार विषाद, खिन्न, त्याचं मन खिन्न झालं. कशासाठी लढायचं म्हणे, हे ह्या युद्धामध्ये जरी कोणाचा विजय झाला, कोणाकडचा जरी विजय झाला तरी माझेच आप्तवर्ग मरणार आहेत, मग युद्ध कशाला करावं, युद्ध करू नये, आपण निघून जावं म्हणे. अशा प्रकारची तो भाषा बोलू लागला. श्रीकृष्ण महाराजाला आश्चर्य वाटलं. श्रीकृष्ण महाराज अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, ह्या अशा युद्धाच्या प्रसंगामध्ये ही तुला मोठ्या भाषेत म्हणायचं तर कशी अवदसा आठवली, असं म्हणतो बघा आपण मोठ्या भाषेमध्ये म्हणतो, कशी अवदसा आठवली, हे काय झालं तुला की तुला ज्यावेळेस तुझं कर्तव्य करायचं आहे त्यावेळेस तू अशा भाषा बोलतोस, हातपाय गाळून बसतोस. लढाईची वेळ आलेली आहे, क्षत्रियाचा धर्म काय आहे? लढाई करणे हा धर्म आहे. मग लढाई करायच्या वेळेस तयारी असताना तू अशी का भाषा बोलतोस? अशी भाषा बोलू नकोस, हे शोभत नाही आहे. तुझ्यासारख्या योद्ध्याला, क्षत्रियाला अशी भाषा करणं शोभत नाही आहे. अशा प्रकारचे बरंच श्रीकृष्ण महाराज समजावून सांगतायत. आणि अर्जुनाला जो मोह झाला होता, आपल्या आप्तवर्गाचा जो मोह झाला होता, याचा मोह कसा दूर करावा, ही परिस्थिती कशी हाताळावी, अशा प्रकारचा विचार करून श्रीकृष्ण महाराजांनी त्यांना अर्जुनाला समजावण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारे ते समजावतात की ही असली भाषा एका मोठ्या योद्ध्याला शोभून दिसत नाही आहे. तो प्रख्यात योद्धा आहे, सर्व लोक तुझी स्तुती करतात, सर्व सैन्यामध्ये सर्व योद्ध्यामध्ये तुझी स्तुती होते आणि तू महाबलवान महापराक्रमी योद्धा असताना आणि युद्धाचा प्रसंग आला असताना अशा प्रकारची भाषा करणं तुला शोभत नाही आहे. मग अर्जुन काय म्हणतो, अरे देवा म्हणे, काय हे माझेच आप्तवर्ग आहेत ना, यांना मारून याचं रक्त सांडून मी कसं राज्य करू, मला झोप तरी येईल का म्हणे यांना मारल्यानंतर. अशा प्रकारची तो निराशेची भाषा बोलू लागला. असा संवाद आहे. नंतर मग श्रीकृष्ण महाराज समजवण्याचा प्रयत्न करतात. ही पूर्ण 18 अध्यायामध्ये ही गीता सांगितलेली आहे, उपदेश केलेला आहे. आता ह्या गीतेचा अभ्यास कसा करायचा? प्रथम अध्यायापासून 18 अध्यायापर्यंत क्रमाक्रमाने अभ्यास करायचा, पाठांतर करायचं की आणखीन कोणत्या प्रकारे याचा अभ्यास करायचा किंवा याच्यावरती प्रवचन करायचा, याचा विचार ज्यावेळेस मी करू लागलो त्यावेळेस मला असं जाणवलं की प्रथम अध्याय तर हा अर्जुन विषाद योग आहे. अर्जुनाला जो विषाद झाला, जो खेद झाला, तिच्याबद्दलचं वर्णन प्रथम अध्यायामध्ये आहे. दुसऱ्या अध्यायापासून श्रीकृष्ण महाराज गीतेचा प्रारंभ करतात, उपदेश करतात. दुसरा अध्याय आहे सांख्ययोग. सांख्यशास्त्रची माहिती दुसऱ्या अध्यायामध्ये आहे. आता ज्यावेळेस दुसरा अध्याय आपण वाचतो किंवा त्याचं अध्ययन करतो त्यावेळेस समजतं की हा विषय फार गहन आहे. सांख्यशास्त्र, सांख्ययोग, आत्मा, परमात्मा याचा विचार हा दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी केलेला आहे. ज्यावेळेस आपण अध्ययन करतो त्यावेळेस फार कठीण जातं. आत्मा कुणाला म्हणावे, परमात्मा कुणाला म्हणावं, आत्म्याचे गुण काय आहेत, परमात्म्याचे गुण काय आहेत, जीवाचे गुण काय आहेत, अशा प्रकारची गोष्ट. आत्मा मरत नाही आणि त्याला पाण्याने पण भिजवता येत नाही, अग्नी जाळता येत नाही, अशा प्रकारची भाषा ही दुसऱ्या अध्यायात आहे. मग याचा जर अभ्यास केला नाही, हे बरोबर आहे की काही चूक नाही, परंतु काय श्रीकृष्ण महाराजांनी जो कळस आहे तो अगोदरच आणून ठेवला. मग त्यांनी मला वाटतं की कळसापासून चालू केलेलं आहे. एखाद्या मंदिर आहे, मंदिराची जी वर्णन कळसापासून जसं चालू करावं तशा प्रकारचं आहे. शेवटी काय की प्रत्येक जीवानी आपला उद्धार करून घ्यावा, स्वतःला जाणावं मी कोण आहे, परमात्मा कोण आहे, माझं कर्तव्य काय आहे, माझा जन्म कशासाठी झाला, मला कोण पाठवलं, मला कोण जन्माला घातलं, माझं कर्तव्य काय आणि माझं ध्येय काय, मला शेवटी या जन्मामध्ये काय करावयाचं आहे, अशा प्रकारचे जे ज्ञान आहे हे परम उच्च ज्ञान आहे. परंतु हे ज्ञान जर सुरुवातीपासूनच आपल्याला सांगायला गेलो किंवा ऐकायला गेलो किंवा वाचायला गेलो तर सर्वसाधारण मनुष्याला च्या डोक्यावरून जातं, कळत नाही, आत्मा कळत. प्रथम स्वतःलाचा स्वतः जो जीव आहे स्वतःचं स्वतःलाच जाणता येत नाही, मग आत्म्याला कुठून जाणणार, मग परमात्म्याला कुठून जाणणार. मग अशा वेळेस काय करायचं? अशा वेळेस मी विचार केला की आपण संसारिक मनुष्य आहोत. संसारिक मनुष्य असल्यानंतर संसारामध्ये प्रत्येकाला कर्म करावं लागतं. हे पहा बघा म्हणे, या भक्तिमार्ग आहे किंवा ज्ञानमार्ग आहे किंवा योगमार्ग आहे किंवा कर्ममार्ग आहे, हे असे भगवंताला जाणण्याचे विविध मार्ग आहेत. या सर्वामध्ये कोणताही मार्ग जरी अवलंबला, साधकाने कोणताही मार्ग जर अवलंबला तर प्रत्येक साधकाला हे कर्म करावंच लागतं. आपण या पृथ्वीवरती जन्माला आलो, पृथ्वी ही कर्मभूमी मानलेली आहे. म्हणजे इथे प्रत्येकाला, प्रत्येक जीवाला हे कर्म करावंच लागणार आहे. कर्म केल्याशिवाय एक क्षणभरसुद्धा मनुष्य जगू शकत नाही. मग आपण प्रत्येकाला कर्म करावंच लागणार. मग मी विचार केला की प्रथम गीतेमध्ये कर्माबद्दल काय सांगितलेलं आहे. जी आता एखाद्या वेळेस कोणी भक्ती करणार नाही, नामस्मरण करणार नाही किंवा आपण मोठ्या भाषेत म्हणतो देवदेव करणार नाही, परंतु प्रत्येकाला कर्म करावं लागेल. कोण ज्ञान प्राप्त करून घेणार नाही, म्हणजे भगवंत कसा आहे ह्याचं जे ज्ञान आहे त्याला ज्ञानयोग म्हणतात. एखाद्या वेळेस एखादा मनुष्य ज्ञानार्जन करणार नाही, एखाद्या वेळेस ध्यान धारणा समाधी करणार नाही, परंतु प्रत्येकजण हा कर्म करतो. कर्म केल्याशिवाय एक क्षणभरसुद्धा मनुष्य जगू शकत नाही. मग या कर्माबद्दल भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण महाराज काय सांगतात इथपासून सुरुवात करावी असा मी विचार केलेला आहे. आता पुढच्या सत्रामध्ये आपण कर्मापासून चालू करू. श्रीकृष्ण महाराज कर्माबद्दल काय सांगतात आणि ते आपल्या संसारिक मनुष्याला किती उपयोगी आहे आणि त्यायोगे कर्म मार्गाचा, कर्माचा अवलंब केल्याने आपण भगवंतापर्यंत कसं पोहोचू शकतो या विषयाची आपण उहापोह पुढच्या सत्रापासून करू. आता हे पहिलं प्राथमिक सत्र इथेच थांबवतो. ओम ओम नमः पार्वतीपती हर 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 महादेव.